दोन बँकेत खाते असेल तर सावधान, आता होणार दहा हजार रुपयाचा दंड. एकापेक्षा जास्त बँक खातेधारकांसाठी रिझर्व्ह बँकेचे चार नवे नियम, नियम मोडण्यास दंड पडणार. मुंबईमध्ये एक कोटी वीस लाखाचा दंड वसूल झालाय. आता तुमचाही नंबर आहे. तुम्ही जर एकापेक्षा जास्त बँक खाते खोललेले असतील तर रिझर्व्ह बँकेचे चार नवे नियम तुम्हाला जाणून घ्यावे लागतील. हे जर नियम पाळले नाही तर तुम्हाला होणार दंड. तुम्ही कोणत्याही योजनेसाठी एकापेक्षा जास्त बँक खाते खोलले असतील, एकापेक्षा जास्त बँक खाते जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला आता दंड होणार, आर्थिक नुकसान होणार, सर्व योजना बंद होणार. एकापेक्षा जास्त बँक खाते उघडले असतील, कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल, लाडकी बहीण योजना असेल, निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, तर आता याचे पैसे बंद होणार, पैसे काढता येणार नाही, दंड भरावा लागणार. मुंबईमध्ये एक कोटी वीस लाखाचा दंड वसूल झालाय, तुमच्याकडूनही दंड घेतला जाऊ शकतो. एकापेक्षा जास्त बँक खाते असणाऱ्या लोकांना दंड सुरू झालाय. चार नवे नियम लागू झाले, कोणत्या नियमाच्या अंतर्गत दंड होणार ते आता जाणून घ्यावं लागेल. एकापेक्षा जास्त बँक खाते जर उघडले असतील तर तुमच्यासाठी नियम जाणून घ्यावं लागेल, ते खाते बंद करावे लागतील, अन्यथा होणार दंड. काय काळजी घ्यायची आहे? योजनांचा लाभ जर तुम्ही बँक खात्यातून घेत असाल, योजनांचे हप्ते बँक खात्यावर येत असतील तर तुम्हाला खूप लवकर काळजी घेणं गरजेचं आहे, अन्यथा हप्ते बंद होतील, बँकेचा दंड लागणार. संपूर्ण सविस्तर चार नियम जाणून घ्या, चार मिनिटाच्या चार नियम जाणून घ्या. दहा हजार रुपयाचा दंड तर होईलच, पण मोठा फसवणुकीचा प्रकार देखील होऊ शकतो. मुंबईमध्ये बँक कर्मचाऱ्याच्या माध्यमातून फसवणूक झालेली आहे, खूप मोठी फसवणूक झालेली आहे. मुंबईमध्ये बत्तीस वर्ष काम करणारा योगेश जो बँकेत काम करत होता, काही लोकांच्या मदतीनं जे निष्क्रिय झालेले खाते होते, कधीतरी उघडून ठेवले, कधी बघितलंच नाही, अशा प्रकारच्या खात्याच्या माध्यमातून एक कोटी वीस लाख रुपयाचा गंडा घातला गेलाय. आता तो त्या खातेदारांनाच भरावा लागणार. तर कदाचित तुम्ही जर अशी खाती उघडून ठेवलेली असतील तर तुमचीही फसवणूक होऊ शकते. पण फसवणूक जरी नाही झाली तर चार नियमाच्या अंतर्गत मोठा दंड लागू शकतो. जर तुम्ही एकापेक्षा जास्त बँक खाते उघडले असेल आणि त्याला तुम्ही मोबाईल नंबर जोडलेला असेल तर त्या मोबाईल नंबरच्या संदर्भात देखील मोठा नियम आलेला आहे. यासोबत जास्त बँक खातेदार जे आहेत, ज्यांनी ज्या एक खातं स्टेट बँकमध्ये, एक खातं पोस्टात, एक खातं एच डी एफ सी, एक खातं I C I C I, असे वेगवेगळे खाते जर तुम्ही उघडले असाल तर तुमचं आर्थिक नुकसान होणार. कोणते चार नियम आहेत ते जाणून घ्यावे लागतील. सरकारी नियम काय सांगतो, एका व्यक्तीचे जास्तीत जास्त किती खाते असायला पाहिजे, तर तो नियम देखील जाणून घ्यावा लागणार. जास्त बँक खाते खाल खोलल्याने तुमचे नुकसान होऊ शकतात. पहिलं जे मोठं नुकसान होत असतं ते म्हणजे ते म्हणजे तुम्हाला मिनिमम बॅलन्स ठेवावा लागतो. लक्षपूर्वक ऐका, तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी, श्रावण बाळ किंवा कुठल्याही योजनेसाठी किंवा तुमच्या पगारासाठी किंवा इतर गोष्टींसाठी एकापेक्षा जास्त खाते खोलले असतील तर तुमच्यासाठी हा नियम महत्त्वाचा आहे. आता बऱ्याचशा बँका असतील, उदाहरणार्थ तुम्ही स्टेट बँकेत खातं खोललं, नंतर एच डी एफ सीमध्ये खोललं, नंतर I C I सीमध्ये खोललं, नंतर कॅनरा बँकमध्ये खोललं, तर प्रत्येक बँकेचे जे आहेत चार्जेस असतात, वेगवेगळे चार्जेस असतात. आता लक्षपूर्वक ऐका, एस एम एस बँकिंगचा एक चार्जेस असतो. अचानक तुमच्या खात्यातून दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये कट होतात. चेकबुकचा चार्ज असतो, ए टी एमचा चार्ज असतो, तुमचं खातं मिनिमम बॅलन्सचा चार्ज असतो, असे वेगवेगळे चार्जेस असतात आणि मिनिमम बॅलन्स ठेवावा लागत असतो. तुम्ही कधीतरी काय करता, एखादं खातं उघडून ठेवता, त्याच्यावर व्यवहार करत नाही, योजनेचे पैसे येतात, नंतर योजना बंद होऊन जाते आणि ते खातं तसंच राहतं आणि हे खातं एक वर्ष तसंच राहतं, त्याला निष्क्रिय खात्यामध्ये ते मोडलं जातं, नंतर ते डॉर्मॅट खात्यामध्ये जातं आणि असं डॉर्मॅट खातं जे असतं तर याच खात्याच्या माध्यमातून फसवणूक झालेली आहे मुंबईमध्ये. आता तुम्ही म्हणाल आमच्या खात्यात पैसेच नाही तर कशी फसवणूक होणार? तर पहा, या खाते वापरून, हे खाते वापरून या खात्याच्या माध्यमातून फसवणूक झालेली आहे आणि आता सरकार दरबारी अशी नोंद झाली की या खातेदारांनी फसवणूक केली, त्यामुळे त्या खातेधारकांना तो एक कोटी वीस लाखाचा भुर्दंड आता लागणार आहे. तर यासोबतच आता जरी फसवणूक नाही झाली पण S M S charge, banking charge, A T M charge, minimum balance charge असे चार्ज तुम्हाला भरावे लागतात. सोबत दुसरा मोठा जो निर्णय आहे, मोठा नियम आहे जो तुम्हाला जाणून घ्यावा लागेल, ज्यामुळे मोठा भुर्दंड, लाखो रुपयाचा भुर्दंड तुम्हाला बसू शकतो. आता रिझर्व्ह बँक काय विचार करत आहे की जे बऱ्याचशा बँक खाते आहेत, तुम्ही उदाहरणार्थ एका बँकेचं खातं उघडलं, दुसऱ्या बँकेचं खातं उघडलं, पण तुम्ही त्याला एकच मोबाईल नंबर जोडता. बरेचसे खातेधारक असे आहेत की ज्यांनी पाच पाच दहा दहा खाते उघडून ठेवलेत पण त्यांना एकच मोबाईल नंबर जोडलेला आहे. बऱ्याच वेळा एक नंबर असतो तोच आपण जोडतो किंवा दोन नंबर असतील तर दोन दोन तीन तीन खात्याला एकच नंबर असतो. तर आता जे रिझर्व्ह बँक आहे तर त्यावर एक नवीन नियम आणण्याच्या मागे आहे. तर त्या लोकांना आता बँकेमध्ये जावं लागणार आहे, बँकेमध्ये एक वेगळ्या प्रकारची केवायसी करावं लागणार आहे. आता त्यांना बँकेमध्ये जाऊन कागदपत्र सादर करावं लागणार आहेत. आता जशी केवायसी केली जाते, आता हा मोबाईल नंबरच्या संदर्भातला नियम आहे. आता त्यानंतर पुढचा नियम असा आहे की दहा हजार रुपयाचा दंड कशा पद्धतीने भरावा लागणार, तो तिसरा नियम आहे. आणि चौथा नियमाच्या अंतर्गत तुमचं खातं कसं बंद करायचं ते तुम्हाला सांगणार आहे रिझर्व्ह बँकेचा नियम आहे बघा. आता काय होतंय की बऱ्याचशा मोबाईल नंबर जोडलेले असतात, मोबाईल नंबर चार चार पाच पाच खात्यांना जोडलेले असतात. आता त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याचशा खात्यांवर काय होतं की काही जे चुकीचे व्यवहार होत असतात आणि त्यामुळे ते लक्षात येत नाही. आता सरकार काय करणार आहे की जे लोक एकापेक्षा जास्त बँक खात्याला मोबाईल नंबर जोडणार आहे तर त्यांना वेगळी केवायसी करावं लागणार आहे. म्हणजेच काय होणार की तुम्ही जर स्टेट बँकेत जर खातं खोलून तिकडे मोबाईल नंबर दिला की आणि उद्या जाऊन तुम्ही एच डी एफ सीत खातं खोललं तर ते एच डी एफ सी वाल्यांना समजणार आहे की तुमचं एस बी आयमध्ये तुम्ही तो मोबाईल नंबर जोडलेला आहे व तुमची तिथं वेगळ्या प्रमाणात केवायसी होईल आणि त्या बँकेला देखील माहिती राहणार आणि ह्या बँकेला तरी माहिती राहणार की दोन्हीकडे सारखाच नंबर जोडलेला आहे म्हणून. आज मितीला तशी काही व्यवस्था उपलब्ध नाही. कदाचित असाही नियम येऊ शकतो, लक्षपूर्वक ऐका, कदाचित असाही नियम येऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये की आता तुम्हाला प्रत्येक बँकेसाठी वेगवेगळा मोबाईल नंबर जोडावा लागेल आणि तो मोबाईल नंबर त्याच खातेधारकांचा असेल. बऱ्याच वेळा आता जसे लाडकी बहीण योजनेअंतर्गत बहिणींचे खाते आहेत पण मोबाईल नंबर पतीचा आहे किंवा मोबाईल नंबर दिराचा आहे, मोबाईल नंबर सासऱ्याचा आहे, तर असं आता बिलकुल चालणार नाही. तर आता तुम्हाला स्वतःचेच नंबर जोडावे लागतील आणि एका खात्याला बऱ्याच वेळा असं होतं सगळ्या फॅमिलीच्या खात्याला जो मूळ पुरुष असतो त्याचाच नंबर जोडलेला असतो. दहा बारा पंधरा खाते असतात, मुलाच्या नावचं खातं, बायकोच्या नावचं, बहिणीच्या नावचं, वडिलांच्या नावाचं खातं आणि त्या खात्याला मोबाईल नंबर त्याचाच एकाच व्यक्तीचा असतो. तर असं आता इथून पुढे चालणार नाही. तर यासाठी देखील एक नवीन नियम त्या ठिकाणी येऊ शकतो. पण त्याच त्याआधी तुम्ही काय करायला पाहिजे की तुम्ही जास्तीत जास्त खाते एका मोबाईल नंबरला जोडले नाही पाहिजे, ज्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता तिसरा नियम की ज्या अंतर्गत तुम्हाला दंड होऊ शकतो, तर तो नियम काय आहे पहा. तर तो नियम असा आहे की तुमचं जे आहे बघा, तुमचे जे बँक खाते भरपूर पडलेले असतात आणि बऱ्याचशा वेळा आपल्याला भरपूर पासबुक सांभाळावं लागतात, चेकबुक, एटीएम कार्ड वेगवेगळे सांभाळावं लागतात, त्यांचा एटीएम कार्ड, पिन सगळ्या गोष्टी सांभाळावं लागते. जितके जास्त बँकेत तितके जास्त वस्तू आपल्याला त्यामध्ये सांभाळावं लागतात. पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा होतो की याच्यामध्ये काही लिमिट निर्धारित करण्यात आलेले आहे. हे लिमिट असे असतात की जर एका दिवसामध्ये दहा हजार रुपयाच्या वर जर व्यवहार झाला, एका वर्षामध्ये दहा लाख रुपयाचा जर व्यवहार झाला, म्हणजे दहा लाख रुपयाचा जर व्यवहार झाला उदाहरणार्थ, आता तुम्ही असं म्हणाल की माझे पाच खाते आहेत आणि प्रत्येक खात्यावर दोन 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 लाखाचा जरी झाला, पण तुमचं पॅन कार्ड एकच असल्यामुळे एका वर्षात तुमचे दहा लाखा दहा लाखाचा व्यवहार जर दिसला तर तुम्हाला आयकर विभागाची नोटीस देखील येऊ शकते. तर हा या जर ती जर नोटीस आली तर तुम्हाला यामध्ये व्याजासहित सगळा दंड त्या ठिकाणी भरावा लागत असतो आणि त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. या व्यतिरिक्त पुढचा जो दंड असा याच्या पद्धतीत असं होतो की बरेचसे बँका असतात, दहा बारा खाते उघडून ठेवले, चार पाच खाते उघडून ठेवले, त्याचा मिनिमम बॅलन्स मेंटेन ठेवावा लागतो. आता बऱ्याचशा बँकांचा हजार रुपये मिनिमम बॅलन्स आहे, काहींचा पंधराशे आहे, काहींचा दहा दहा हजार रुपये बँक बॅलन्स आहे, तुम्ही तेवढा मेंटेन ठेवावाच लागतो. पण बऱ्याच वेळा आपण खातं उघडून नंतर ते विसरून जातो. मग काय होतं, त्या खात्यामध्ये थोडेफार पैसे शिल्लक असतात, मग त्या खात्यामधून हळूहळू हळूहळू तो जो बॅलन्स आहे, मिनिमम बॅलन्सचा दंड ते वजा करून घेत राहतात घेत राहतात आणि एका पॉईंटला येऊन काय होतं की आपला बॅलन्स झिरो होतो, पण त्यांचा मिनिमम बॅलन्सचा दंड ते मायनसमध्ये घालत असतात. म्हणजे मायनस दोनशे, मायनस पाचशे असं करीत करीत तुमचा मायनस पाच हजार, मायनस दहा हजारपर्यंत देखील तुमचा मायनसमध्ये बॅलन्स जाऊ शकतो. आणि त्या खात्याकडून तुम्हाला याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेस तुम्ही ते खातं क्लोज करायला जाल किंवा खात्यामधले व्यवहार करायला जाल तर तो मायनसचा दंड आधी भरला जातो. म्हणजे त्याच्यावर कुठल्याही योजनेचे पैसे आले, काही झालं तर पहिले तो दंड वसूल होतो आणि नंतर ते पैसे जमा होतात. आणि दुसरी गोष्ट, तुमचा सिबिल स्कोअर खराब होतो. म्हणजे तुम्हाला जर कुठल्याही बँकेतून नंतर कर्ज घ्यायचं असेल तर ते कर्जही तुम्हाला त्या प्रमाणात मिळत नाही आणि तोही मोठा तोटा तुमचा होऊ शकतो. कर्ज जरी मिळालं तरी तुम्हाला महागड्या दराने मिळतं, महागड्या व्याजदराने मिळतं, तर हाही मोठा तोटा याच्या माध्यमातून होऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे तुमचं जर एखादं निष्क्रिय खातं असेल, तुमचं जर एखादं खातं ज्याचा फारसा वापर होत नाही, तर ते खातं शक्यतो तुम्ही बंद करावं. जास्तीत जास्त किती खाते सरकारच्या नियमानुसार खोलले जाऊ शकतात, तर जास्तीत जास्त कितीही खाते खोलले जाऊ शकतात, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जास्तीत जास्त दोनच बँक खाते खोलायला खोललेलं आवश्यक आहे. कारण की एक खातं जे आहे ज्याच्यावर तुमचा जर कुठला व्यवसाय असेल, नोकरी असेल तर त्याचे पैसे येत राहतील. आणि दुसरं खातं असं आहे की जे तुम्ही फोनपे, गुगल पे, पेटीएमला जोडलेलं असेल आणि ज्यावरून तुम्ही दैनंदिन खर्च करत असाल, तर दोन बँकेच्या वर, दोन खात्याच्या वर शक्यतो खाते नसावेत, ज्यामध्ये ट्रॅकिंग करणं अवघड जातं, त्याची पडताळणी करणं अवघड जातं, त्याचे डिटेल्स ठेवणं अवघड जातं. आणि जर कधी तुम्हाला उद्या मोबाईलच्या नियमामध्ये किंवा तुमच्या फसवणूक जर झाली तर तुम्हालाही असे पैसे भरावे लागतात. जेणेकरून जे ॲक्टिव्ह राहतील, जेवढे आपल्याला सांभाळतील, जेवढे आपल्याच्यानी मेंटेन होतील एवढेच बँक खाते ठेवावे. शक्यतो दोन खात्याच्यावर खाते ठेवू नये. आणि जर एखादं खातं निष्क्रिय झालं असेल, दोन वर्षाच्या वर जर तुम्ही कुठलाच व्यवहार केला नसेल तर ते खातं तुम्ही जे आहे तर ते बँकेमध्ये तात्काळ जाऊन बंद केलं पाहिजे. एक अर्ज करायचा असतो आणि त्या अर्जानुसार तुम्ही ते तुमचं खातं लगेच लगेच बंद करून घ्यायचं असतं. कुठलंही निष्क्रिय खातं, डॉर्मेट खातं तुम्ही सांभाळायचं नाहीये.
तुम्ही बाहेरगावी गेले असाल आणि तुमचं एखाद्या ब्रांचमध्ये खातं असेल आणि तुम्हाला तुमच्या श- जवळच्या ब्रांचमध्ये ट्रान्सफर करायचं असेल, ते खातं तुम्ही ट्रान्सफर करून तुमच्या शेजारच्या ब्रांचमध्ये घेऊ शकता आणि तिथून ते वापरू शकता. पण खातं ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. इनॅक्टिव्ह खातं झालं, डॉर्मॅट खातं झालं तर त्याच्यावरून फसवणूक होण्याची दाट शक्यता असते आणि नक्कीच अ, तुम्ही त्या पद्धतीची काळजी घेतली पाहिजे. अशा नियमाविषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.